मुलांना असा धडा शिकवला की. गौरी, तिचा मुलगा, मुलगी आणि तिचा नवरा असे त्यांचे कुटुंब होते. तिचा नवरा खूप मेहनत करतो आणि बिझनेसमध्ये यशस्वी होतो. पहिले ते सर्वसामान्य कुटुंब होते. आज ते खूप श्रीमंत होते. गौरी शिकलेली होती. ती पण तिच्या नवऱ्याला कामात मदत करत असे. त्यामुळे त्यांचा बिझनेस दिवसेंदिवस वाढतच चालला होता. अचानक तिच्या नवऱ्याचा मृत्यू होतो. त्यामुळे सर्व जबाबदारी गौरीवर पडते. ती मोठ्या धीराने परिस्थिती सांभाळते. आता तिची मुले मोठी होतात. मुलगा आणि मुलगी त्यांचा बिझनेस सांभाळू लागतात. सर्व व्यवस्थित चालले होते. काही काळाने मुलीचे लग्न होते. तरी पण ती त्यांचा बिझनेस सांभाळतच होती. नंतर मुलाचे लग्न होते. त्याच्या बायकोला गौरी नको असते. त्यामुळे ती आपल्या सासूला घरातून बाहेर काढायचा प्लॅन करते. लव्ह मॅरेज असल्याने मुलाचे पण काहीच चालत नाही. ती मुलीकडे जाते. ती पण गौरीला सांभाळायला नकार देते. गौरीला प्रचंड दुःख होते, कारण तिने खूप मेहनत करून मुलांना सांभाळले होते. त्याची परतफेड मुले असे करत होते. त्यामुळे ती एक निर्णय घेते. ती वकिलाकडे जाते आणि त्याला सर्व सांगते. तिच्या नवऱ्याने सर्व बिझनेस गौरीच्या नावावर केला होता. हे फक्त गौरी आणि त्या वकिलाला माहीत असते. सर्व प्रॉपर्टी एकट्या गौरीच्या नावे असते. ती सर्व आपली प्रॉपर्टी ताब्यात घेते. मुलाच्या आणि मुलीच्या ताब्यातील बिझनेस पण ती स्वतःच्या हातात घेते. मुलाला हाकलून देते. हे बघून सर्व माफी मागू लागतात. तेव्हा ती काही दिवस कोणालाच माफ करत नाही. त्यांना गरिबी काय असते हे दाखवून देते. सर्व कार्ड मुलाच्या आणि मुलीच्या नावावरची बंद करते आणि त्यांना दाखवून देते की दुनिया कशी आहे.
आणि आपल्या आईचे महत्त्व काय आहे हे पण त्यांना नंतर समजते. काही दिवसांनी ती त्यांना माफ करते, पण सर्व व्यवहार ती स्वतःकडे ठेवते, जेणेकरून कोण तिला घरातून बाहेर काढणार नाही आणि तिचे महत्त्व सर्वांना समजावे. तात्पर्य, अतिसुख मिळाल्यावर माणूस नाती विसरून जातो. Thank you.